हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. आज आहे गुरुवार आणि आता हे संध्याकाळच्या 5 वाजलेले आहेत. तर आज मी सकाळचं काही शूट केलेलं आहे आणि संध्याकाळचं काही असं दोन्ही मिळून आजचा व्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते. तर आज बनवलेली आहे मस्त अशी tilachi chikki. तर संक्रांत येते तर असे भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने चिक्क्या किंवा तिळाचे पदार्थ, तिळाचे लाडू केले जातात. तर अगदी सोपे आणि परफेक्ट प्रमाणात चिक्की कशी बनवायची, तुम्ही पहिल्यांदा जरी बनवली तरी बिघडणार नाही. तर ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथं आज सकाळी वारं भरपूर होतं, त्यामुळे चुलीवरती आज भाकरी केलेल्या नाहीत, चपात्याच आज फक्त आतमध्ये केलेत मी गॅसवरती. तर वांग्याची भाजी फक्त इथे मी केलेली. तर जिरं मोहरी तेलामध्ये टाकलं, कढीपत्ता टाकला आणि खोबऱ्यामध्ये पण जे सुकं खोबरं होतं त्यामध्ये थोडंसं जिरं, खोबरं, लसूण, कोथिंबीर ही बारीक केलेलं वाटण होतं ते टाकलेलं आहे. तर हा जो मसाला असतो तो रोजच्या रोजच मी ज्या त्या वेळेला जी भाजी करायची आहे त्यानुसारच बारीक करते. अगोदर मी काही म्हणजे बारीक करून ठेवत नाही. कोथिंबीर टाकलेली आणि यामध्ये आता हळद, मीठ, आता जे काही मसाला टाकायचा तो एकदमच आतून वाटीमध्ये काढून आणलेला होता. आपलं रेग्युलर काळं तिखट, जिरा पावडर आणि धना पावडर. घरचं काळं तिखट जे असतं आपण ते जर चांगलं बनवलं ना परत आपल्याला इतर जास्त मसाल्यांची गरज पडत नाही. त्यामुळे मेन जो आपण घरचा मसाला बनवतो तो व्यवस्थित बनवला पाहिजे. तर आमचा मसाला पण संपत आलेला आहे. तर आता पौष महिन्यात मसाला करत नाहीत, त्यामुळं आता हा पौष महिना संपल्यानंतर म्हणजे अजून शिल्लक आहे 15 दिवस किंवा 3 आठवडे जाईल एवढा. तर हा महिना संपल्यानंतर मग मसाला बनवायचा आहे. तर ती मसाल्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर मस्त अशी ही वांग्याची रस्सा भाजी केलेली आहे आणि बारीक आरावरती असं छान कालवण शिजत राहतं. तर डब्यासाठी पनीरची भाजी केलेली होती, त्यामुळे ही रस्सा भाजी केलेली. तर एकतरी अशी पातळ भाजी करावी लागते. तर आता सकाळच्या चपात्या फक्त मुलांपुरत्याच मी चपात्या करते सकाळी, आणि ती गेल्यानंतर परत भाजी वगैरे झाल्यानंतर मग राहिलेल्या चपात्या करते, चपात्या भाकरी काय असेल ते. तर मुलांना पनीर म्हणजे आठवड्यातून एकदा पनीर असतंच, पण ह्यावेळी अर्धा किलो आणलेलं होतं, त्यामुळे त्यात 3 वेळा ते करायचं झालं. तर मुलांना जर नॉनव्हेज खात नसतील तर मग त्यांना व्हेज ह्याच्यातून पण प्रोटीन गेलं पाहिजे, कारण ह्यांचं हे वाढतं वय असतं, मग हाईट वगैरे किंवा पूर्णच हेल्थसाठी मग जेवढं प्रोटीन गरजेचं आहे तेवढं म्हणजे डाळीतून वगैरे किंवा पनीरमधून भरपूर भेटतं. त्यांना नॉनव्हेज जास्त आवडत नाहीत, त्यामुळं व्हेजमधल्या सगळ्या भाज्या आवडीने खातात, पण नॉनव्हेज त्यांना नको असतं.
तर हा सकाळचा व्हिडिओ आहे. तर आता मुलं स्कूलला गेलेले आहेत. नंतर मी वांग्याची भाजी केलेली होती आणि आज थोडंसं कंटाळा आला होता, त्यामुळे मी परत नंतर दिवसभर काय शूटच केलेलं नाही, असाच दिवस गेला. आणि नंतर आता आज tilachi chikki बनवायला इथं घेतलेले आहे. तर मुलं शाळेतून आलेले आहेत, त्यांना त्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे, दूध जे काय असतं ते दिलेलं आहे. आता चहा पाणी झाल्यानंतर मी इथं tilachi chikki बनवायला घेतली. आता हा जो गूळ आहे तो सेंद्रिय गूळ नव्हता, ह्या गुळामध्ये कचरा आहे. कट करतानाच भरपूर सगळं असे बारीक खडं दिसत होतं. सेंद्रिय गूळ असेल तर त्यामध्ये खडं नसतात, पण आपला ह्याचा साधा गूळ आपण आणला तर त्यामध्ये खूप सगळं असं कचरा निघतो. तर हा गूळ आताच अगोदर थोडंसं पाणी टाकून त्याचं पाक म्हणजे मेल्ट करून घ्यायचा आणि तो गाळून घेऊनच मग नंतर यूज करावं लागणार.
आज काय बनवतेस?
दोन्ही पण हे येतात. वेगळ्या पद्धतीचे लाडू जे दूध आणि मिल्क पावडर यूज करून.
फर्स्ट टाइम ऐकले.
तर ह्या वेळेचं बाहेरचं वातावरण अगदी शांत असतं. पक्ष्यांचा आवाज, पक्षी आपल्या घराकडे ह्या टायमिंगला जात असतात, तर त्यांचा आवाज ऐकायला छान वाटतं ह्या वेळेला. तर हे तीळ जे आहेत ते तीळ घेताना तुम्ही ना जे बारीक तीळ असतात ते एकदम देशी, तर तसं तीळ घ्या, ते चवीला छान लागतात. तर हे पण देशीच तीळ आहेत. तर 1 किलोच तीळ आणलेलं होतं. तर म्हटलं आता संक्रांतीमुळे ह्याचा यूज होतो. तिळाचे लाडू पण बनवायचे आहेत, तर ती रेसिपी मी उद्या तुमच्याबरोबर शेअर करेन. तर इथं मी आता 1 वाटी तीळ घेतलेले आहेत आणि ज्या वाटीने तीळ घेतलं त्याच वाटीनं तेवढाच गूळ घ्यायचा आहे. जेवढं तीळ तेवढाच गूळ घ्यायचा आहे. थोडासा गूळ कमी वाटला म्हणून तो अजून थोडा म्हणजे बरोबर 1 वाटी केलेला आहे. आणि तीळ साफ करून घेतलं, यामध्ये कचरा किंवा खडं वगैरे अजिबात नव्हतं. तर आता हे तीळ थोडंसं त्यात आवाज येईपर्यंत म्हणजे चटकेपर्यंत तीळ भाजून घ्यायचे. तीळ जास्त पण भाजायचे नाही, नाहीतर त्याला कडवटपणा येतो, कारण तिळाला थोडीशी कडवट चव असते, ती ऑलरेडीच त्यामध्ये असते. तर आता तीळ थोडा वेळ थंड होऊ द्यायचे आहेत आणि मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला यामध्ये जर अर्ध तीळ आणि अर्ध शेंगदाणे घ्यायचं असतील तरीसुद्धा तुम्ही तसं घेऊ शकता. अर्धी वाटी तीळ घेतलं आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलं, दोन्ही मिळून 1 वाटी करायचं आणि गूळ 1 वाटी घ्यायचा. म्हणजे जेवढं तीळ शेंगदाण्याचं मिश्रण असेल तेवढंच गूळ घ्यायचा. आणि आता हे थोडंसं जास्त होतं त्यामुळं पोळपोटावरती बसणार नाही म्हटलं, म्हणून मी हा जो पाट आहे तो जरा धुवून घेतला. ह्यावरती मग ह्याला तूप लावून मग ह्यावरती त्या वड्या ज्या आहेत त्या थापायला म्हणजे लाटायला येतील. पोळपट मोठा असेल तर त्यावरती करू शकता किंवा थोड्या प्रमाणात केलं तर मग त्यावरती करू शकता.
आता कढईमध्ये गूळ टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता पाणी आता थोडंसंच टाका, म्हणजे गूळ मेल्ट होईल एवढं. मग अगदी पाव वाटीलासुद्धा कमीच पाणी टाकायचं. पाणी जास्त झालं तर तसं काय होत नाही, पण आपल्याला ते जास्त वेळ शिजवावं लागणार, कारण याचा पाक बनवायचा आणि कडक पाक असतो तो बनवायचा आहे. आणि तीळ जे आहेत ते बारीक करून घ्यायचं. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं, म्हणजे जास्त पण एकदम पूर्ण पावडर करायची नाही, थोडंफार तीळ त्यामध्ये अर्धवट असे राहिले पाहिजेत, कारण पूर्ण अख्ख्या तिळाची पण चिक्की केली जाते, पण त्यापेक्षा ही चिक्की थोडंसं क्रश करून केली ना चांगली होते. थोडं ह्याला असं मिक्सरला फिरवून घेतले. तर अशा पद्धतीने बघा थोडंसं जाडसर असंच हे तीळ बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये वेलची पावडर तुम्हाला टाकायची असेल तर ती सुद्धा टाकू शकता. तर आता आज किचनवरती थोडासा पसारा आहे तर तो इग्नोर करा, कारण नंतर अंधार पडल्यानंतर म्हटलं तर व्हिडिओमध्ये तेवढी क्लिअरिटी येत नाही, म्हणून मी मुलांचं दूध वगैरे त्यांना दिल्यानंतर चहा पाणी झाल्यानंतर लगेचच हे करायला घेतलेलं होतं. तर आज आमच्या कॅमेरामॅनला गोड बोलून थोडंसं हे कॅमेरा पकडायला लावला आहे, कारण शूट करायला कोणतर असेल ना व्हिडिओ बनवायला, मग आपल्याला जास्त वेळ लागत नाही, आपण आपल्या हात काम करू शकतो. मग कोणीतरी असं नाही तर आपण तो कॅमेरा सेट करत बसलं ना मग वेळ जातो. मग व्हिडिओ असं कॅमेरा मोबाईल धरायला कोण असेल ना तर मग बरं वाटतं, आपला वेळ जात नाही, आपल्या हाय त्या वेळामध्ये मग व्हिडिओ शूट होऊन जातो. पण मुलं शक्यतो त्यांच्या मूडवर राहतं, थोडंसं गोड बोलून मग उभा करावं लागतंय. तर हा जो पाक केलेला होता तो गाळून घेतला, त्यामध्ये बरंच बारीक खडं होतं आणि नंतर तो परत ह्या कढईमध्ये टाकला. यामध्ये एक चमचाभर तूप टाकायचं आणि ह्याचा आता आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तिळाच्या चिक्कीमध्ये बिघडण्याचं म्हणजे आपला पाक बिघडला की मग चिक्की, जर तुम्ही पाक कडक नाही झाला ना मग चिक्की चिवट होते. तर कडक अशी चिक्की हवी असेल तर पाक पण तसाच कडक करावा लागतोय. आणि आता ज्याच्या कशावर तुम्हाला चिक्की थापायची म्हणजे बनवून घेणार आहे त्याच्यावरती तुम्ही असं तूप लावून अगोदरच ठेवा, कारण नंतर थोडीशी फास्ट प्रोसेस करावी लागते. पाक चेक करून बघायचं, असं थोडंसं वाटीत पाणी घ्यायचं, पाक टाकून बघायचं आणि थोडं त्याला एक 2-4 सेकंद थंड होऊ द्यायचं. आता बघा हा पाक लवचिकपणा ह्यामध्ये आहे, तर आपल्याला हा अजून थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे. आणि पाक चेक करताना गॅस बारीक करायचा, नाहीतर मग तो पुढं जाऊ शकतो. तर असं टाकून ठेवायचं आणि नंतर आता बघा हा पाक आहे तो कडक झालेला आहे. वाटीत टाकल्यानंतर त्याचा आवाज येतो आणि असं तुटलं तर बघा हे लगेचच तुटतंय. तर चिवटपणा असेल तर मग त्याला आपली चिक्की आहे ती चिवट बनते, कडक होत नाही, ती मग दाताला जास्त चिकटते.
तर आता बरोबर असा पाक म्हणजे होत आलेला आहे. तर हे बघा, ह्याच्यावर टाकलं तरी हे ह्याचा आवाजसुद्धा येतोय आणि असं तोडलं ना आपण लगेचच तुटतंय, असा लवचिकपणा ह्यामध्ये राहत नाही. तर अशा पद्धतीचा पाक तयार झालेला आहे. मग आता लगेचच हे जे तयार केलेलं मिश्रण तिळाचं पावडर आहे आपण ती ह्यामध्ये टाकायची आणि आता गॅस बारीक ठेवा किंवा बंद केला तरी चालतो, कारण स्टीलची कढई असेल तर पटकन करपते, कढई जाड असेल तर बारीक ठेवला तरी चालतोय. मिक्स करेपर्यंतच ठेवायचा आणि नंतर गॅस बंद करून घ्यायचा. हे फक्त आता असं एकजीव करून घ्यायचं आणि लगेचच ज्या ह्याला बाहेर म्हणजे आपण पोळपटाला वगैरे जिथं तूप लावून ठेवलं आहे, लाटणं बेलण्याला सुद्धा तूप लावून ठेवायचं आणि मग त्यांना लाटून घ्यायचं. आणि कढईचा हे पण चिकटलेलं असेल तर त्याच वेळेला काढून घ्या, नंतर काढायला गेला तर निघणार नाही, ते फार चिकट होतं. आणि हे लगेचच असं थापून आपल्याला आता हाताला थोडंसं तूप लावा किंवा नाही लावलं तरी, कारण मिश्रण लगेचच घट्ट होतं, त्यामुळे एवढं भाजत नाही आपल्या हाताला पण. आणि असं लाटून घ्यायचं लाटण्याच्या मदतीने. पण पोळपोटाला वगैरे आता पाटाला मी व्यवस्थित तूप लावून घेतले, तूप नाही लावलं तर मग ते खाली चिटकू शकतात वड्या, त्यामुळे व्यवस्थित सगळीकडे तूप लावून घ्यायचं. आणि असं आता तुम्हाला जेवढं पातळ करायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही हे लाटू शकता. जास्त पण जाड ठेवू नका, जेवढी चिक्की कशी जास्त जाड पण मग चांगली वाटत नाही. आणि जेवढी तुम्हाला लाटता येते ह्याला पातळ करता येते तेवढं करा. आणि एकदम पण पातळ म्हणजे मीडियम साईजची. आणि हाताने ह्याला जर असा चौकोनी आकार देऊन ठेवला की मग हव्या तशा वड्या आपल्याला मग त्या शेपमध्ये कट करता येतात. तर आता बघा पूर्ण आपण हे नुसतं थापेपर्यंतच हे मिश्रण सेट होतं. मग हा जर पाक लवचिक झाला ना, आपलं मिश्रण जे आहे ते पटकन सेट होत नाही, ते चिकटतं नंतर आणि चिवटपणा त्याला येतो, कडकपणा अजिबात येत नाही. मग ती चिक्की खायला बरोबर लागत नाही, ती दाताला चिटकून राहते आपल्या. ही कशी एकदम कडक बनते. आणि तीळ आणि शेंगदाण्याच्या वड्या पण केलेल्या होत्या, ज्या की अगदी मऊ होतात. त्या पण तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये ती रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे. म्हणजे ज्यांना दात नाहीत ते सुद्धा त्या वड्या खाऊ शकतात, अशी सॉफ्ट होते. आणि चिक्की कशी कडकच असते. तर ह्या आमच्या कॅमेरामॅनने दोन साईडच्या वड्या आता गायब केलेल्या आहेत बघा. तर हे हातानं थंड झाल्यानंतर लगेचच ह्या वड्या निघतात. आणि जर वड्या तुमच्या निघत नसतील तर मग समजायचा आपला पाक म्हणजे तुम्ही तेवढा कडक बनवलेला नव्हता. लगेचच वड्या सेट होतात. एक 10-15 मिनटं भरपूर झाली याला कट करेपर्यंत. आणि त्याला लगेचच आकार देऊन ठेवायचा, नाहीतर काय होतं की नंतर त्याला शेप देता येत नाही, कारण हे मिश्रण आहे ते लगेचच घट होतं, गोळा आहे तो लगेचच कडक होतो. तर अशा वड्या केलेल्या तुम्ही महिनाभरासाठी मुलांसाठी बनवून ठेवायचं झालं तरी स्टोअर करून ठेवू शकता, त्या भरपूर दिवस टिकतात. कारण गुळाचा पाक आपण एकदम कडक असा केलेला होता. आणि आता हे तोडायला गेलं तर बघा असं पटकन तुटतंय, ह्याला असं ताणलं जात नाही किंवा चिवटपणा यामध्ये नाही.
तर छान अशी tilachi chikki झालेली आहे. तर आता तुम्ही पहिल्यांदा जर बनवत असाल ना, अगदी छोट्या वाटीचं प्रमाण घेऊन बनवून बघा, कारण पहिल्यांदा एकदा जर अगोदर थोडंसं ट्राय करून बघा, जर बिघडलं तर थोडं प्रमाण असतं, मग आपलं वाया काही जात नाही.